माघातली शिवरात्र म्हणजेच आपण महाशिवरात्र जी साजरी करतो तेव्हा जेव्हा ती रात्र येते ना, त्याच्यानंतर अमावस्येची रात्र असते, तुम्हाला माहितीच असेल. आणि ह्या अमावस्येच्या रात्रीनंतर दीड महिन्यानंतर वर्ष संपतं. आता ह्या दीड महिन्याचा हा एवढा वेळ का बरं इथे आहे? शिवरात्र झाल्यानंतर लगेच का नाही बरं नवीन वर्ष सुरू होत? याचं कारण आहे की शिवरात्रीनंतर, शिवरात्रीच्या दिवशी किंवा शिवरात्रीच्या घटनेला परमात्मा ज्ञानामृत तर देतो. आपण सगळेजण ह्या ज्ञानाला जितकं समजून घेऊ, जितकं पुन्हा पुन्हा त्याचं चिंतन करू, त्याला आळवू आणि त्याचबरोबर त्याची एक शक्ती, त्याचं एक स्वरूप बनून जाऊ, त्यासाठी मात्र थोडा वेळ जातो. आणि म्हणूनच हा दीड महिन्याचा काळ इथे आपण पाहत आहोत की त्यानंतरच नवीन वर्ष सुरू होतं, तोपर्यंत नाही. मग हा मधला काळ जो आहे ना, तो साधनेचा काळ आहे. आणि त्या साधनेच्या काळात म्हणूनच आपण सगळेजण पाहतो महाशिवरात्रीला कोणी रंगीबेरंगी कपडे, दागदागिने असं किंवा खूप काही विविध खाण्याचे पदार्थ हे सगळं नाही करत, तर आपण खूप साधेपणाने महाशिवरात्र साजरी करतो. आपण सगळेजण त्या शिवाच्या आठवणीत रममाण झालं पाहिजे, तल्लीन झालं पाहिजे. आणि मग बघा तो भोळा साम शिव, तो पतित पावन शिव आपल्याला कसं पावन करून टाकतो. खरोखरच Paramatma Shiv साक्षात या सृष्टीवर आलेले आहेत आणि ते आपल्याला हे ज्ञान देत आहेत, आपल्या सगळ्यांना पुन्हा स्मृती देत आहेत की तुम्हा सगळ्यांचं कल्याण करण्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना सुख शांतीनी संपन्न जीवन देण्यासाठी, आणि असं फक्त एक जीवन नाही तर असे जन्मो जन्मो युगो युगो तुम्हाला भाग्य देण्यासाठी स्वयं भाग्यविधाता आपल्या द्वारी आलेला आहे. आणि हा परमात्मा इतक्या पार परब्रह्मातून आपल्यासाठी इथे आलेला आहे, तर आपल्याला आता मात्र वेळ दवडायचा नाही. आपल्याला लवकरात लवकर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये प्रवेश करायचा आहे, तिथे यायचंय आणि हे ज्ञान जो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे, आपले पिता आहेत ते, त्या जन्मसिद्ध अधिकाराला घ्यायचं आहे. तर विसरू नका, उपवास जरूर करा, महाशिवरात्रीचा गजर, ओम नमः शिवायचा गजर जरूर करा. शिवशंभोच्या आठवणीत नक्की नक्की राजयोग शिका. याच शब्दांबरोबर आज महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. ओम शांती.